दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. संतोष देशमुख हत्या प्रकरणातली दुसरी महत्वाची सुनावणी आज बीड कोर्टामध्ये पार पडलेली आहे आणि या सुनावणीमध्ये मुख्य म्हणजे उज्ज्वल निकमांची उपस्थिती आज होती. पहिल्यांदाच या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांनी हजेरी लावली आणि पहिल्याच सुनावणीमध्ये उज्ज्वल निकमांनी जोरदार युक्तिवादही केलाय. नेमकं काय काय घडलेलं आहे याचा आपण प्राथमिक अंदाज मगाशा लाईव्ह मध्ये घेतलेला होता. मात्र या सुनावणीमध्ये नेमके कुठले पुरावे सादर करण्यात आलेत, आरोपीच्या वकिलांनी नेमकी काय मागणी केली आहे या संदर्भात आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स आता आपल्याकडे आलेत आणि त्यामुळेच आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. नेमकं काय काय घडलेले आहे, उज्ज्वल निकमांनी आज काय पुरावे सादर केलेत, त्यांचं या सगळ्या प्रकरणासंदर्भात काय आकलन आहे, काय म्हणणं आहे हे देखील आता त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या अपडेट्स या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला ब्रेकिंग बघूयात आणि त्या अनुषंगानं आपले प्रतिनिधी योगेश काशीद आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला पाहूयात ब्रेकिंग. तर आता कराडच्या वकिलांकडनं, वाल्मिक कराडच्या वकिलांकडनं कोर्टामध्ये डिस्चार्ज ऍप्लिकेशन करण्यात आलंय. कराडवर जे जे आरोप केलेले आहेत ते मान्य नसल्याचा या अर्जामध्ये उल्लेख करण्यात आलाय. उज्ज्वल निकमांनीही काही महत्वाचे पुरावे आज कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. मग त्यामध्ये सीसीटीव्ही आहेत, सीडीआर आहेत, गोपनीय मीटिंग जी काही झालेली आहे त्या मीटिंग मधले काही तपशील आहेत. ही सगळी महत्वाची कागदपत्र आज कोर्टामध्ये सादर करण्यात आली आहेत उज्ज्वल निकमांकडून. त्यासोबतच आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकीचे जे कॉल्स करण्यात आलेले होते त्याचे कॉल रेकॉर्डिंग्सही आज सादर करण्यात आलेले आहेत. निकम काय म्हणाले प्रेस कॉन्फरन्समध्ये ते देखील काही महत्वाचे मुद्दे आहेत. निकमांनी असं म्हटलंय, संतोष देशमुखांचा खून हा मोठ्या कटाचा भाग होता. हा कट कसा शिजला हे तारखेप्रमाणे न्यायालयाला त्यांनी सांगितलेलं आहे असं देखील निकमांनी म्हटलेलं आहे. प्रत्येक तारखेबाबत आमच्याकडे पुरावा आहे असं देखील निकम म्हणतात. म्हणजे प्रत्येक तारखेला काय काय घडलेलं आहे त्याचा एक तपशील मी न्यायालयामध्ये सादर केल्याचं आज निकमांनी सांगितलेलं आहे. त्यासोबतच ते असं म्हणत आहेत की Krishna andhale जो फरार आहे तर त्याचा या संपूर्ण गुन्ह्यामध्ये कसा सहभाग आहे ते देखील मी न्यायालयामध्ये पटवून दिलेलं सांगितलेलं आहे. आणि त्यासोबतच आरोपींची संपत्ती ही संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत जप्त करण्यासाठी देखील अर्ज केलेला आहे निकमांनी आज कोर्टासमोर. 8 ऑक्टोबर पासून या सगळ्या घटनेला सुरुवात झाली ते 9 डिसेंबर जेव्हा प्रत्यक्ष संतोष देशमुखांची हत्या झाली तर तेव्हा पर्यंतच हे सगळं प्रकरण आहे. म्हणजे 2 दिवसात काही घडलेलं नाहीये, तर या महिनाभर काय काय घडत गेलं, 2 महिने जवळपास या कशा प्रकारे खंडणी प्रकरणाला सुरुवात झाली आणि त्याचा अंत कसा संतोष देशमुखांच्या हत्येनं झाला, हा संपूर्ण घटनाक्रम आज उज्ज्वल निकमांनी कोर्टामध्ये मांडलेला आहे. आणि त्यांनी मुख्य म्हणजे हे सांगितलंय की गँगचा जो लीडर होता तो सुदर्शन घुले होता आणि मुख्य आरोपी म्हणून त्यांनी वाल्मिक कराडचा उल्लेखही केलेला आहे.
आता 10 फेब्रुवारीला ते या सगळ्या प्रकरणी चार्ज फायनल करण्यासंदर्भात अर्ज करणार आहेत, विनंती करणार आहेत. हे देखील आज उज्ज्वल निकमांनी या प्रेस कॉन्फरन्समधून सांगितलंय. त्यामुळे खूप महत्त्वाच्या आणि नवीन गोष्टी या प्रेस कॉन्फरन्समधून आणि त्यासोबतच आजच्या सुनावणीतून समोर आलेल्या आहेत. आपण थेट बीडला जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी योगेश काशीद आपल्यासोबत जॉईन झालेत. योगेश काशीद या सुनावणीच्या वेळी कोर्टरूममध्ये हजर होते, त्यामुळे आणखी काही डिटेल्स त्यांच्याकडे आहेत. योगेश, आजची सुनावणी किती अर्थानं महत्वाची होती? कारण एकतर ujjwal nikam पहिल्यांदा सुनावणीला हजर राहिलेले होते, याशिवाय या सुनावणीमध्ये अशा कुठल्या गोष्टी घडल्या ज्या गेल्या सुनावणीमध्ये अजिबात घडलेल्या नव्हत्या? कशा अर्थानं आजची सुनावणी महत्वाची होती?
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे, कशा पद्धतीने हत्या घडली संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आता संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांच्या हत्येच्या नंतर ज्यावेळी दोषारोपपत्र न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेल्या, न्यायालयात सादर केल्यानंतर पहिली सुनावणी केज न्यायालयामध्ये झाली. मात्र दुसऱ्या सुनावणीला स्वतः सरकारी विशेष वकील ujjwal nikam हे हजर होते आणि संपूर्ण सुनावणीच्या अगोदर dhananjay deshmukh यांनी भेट घेतली. हे संपूर्ण प्रक्रिया इथे पार पडली. मात्र ज्यावेळेस कोर्टामध्ये कोर्टरूममध्ये प्रक्रिया पार पडली, सुरुवातीला ujjwal nikam हे कोर्टामध्ये हजर झाले. त्यांनी आपला जे वकीलपत्र असतं ते वकीलपत्र न्यायालयाकडे सादर केलं आणि त्याच्यानंतर त्या प्रकरणातील 7 आरोपी जे अटकेमध्ये आहेत, जिल्हा कारागृहामध्ये आहेत, विष्णू चाटे असेल, मुख्य सूत्रधार असलेला walmik karad असेल किंवा गँगचा मोरक्या सुदर्शन घुले असेल, या संपूर्ण आरोपींची सुरुवातीला ओळख परेड करून घेण्यात आली आणि त्याच्यानंतरच प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात झाली. सुरुवातीला सरकारी वकील ujjwal nikam यांनी जवळपास 30 मिनिटांहून अधिक जे आहे ते आपला युक्तिवाद कोर्टासमोर केला आणि संपूर्ण युक्तिवाद त्यांनी इंग्रजीमध्ये केलेला आहे. या युक्तिवादामध्ये संतोष देशमुख यांची हत्या कशा पद्धतीने झाली, हत्या कशा पद्धतीने केली गेली आणि हत्या होण्याचं कारण काय, हे संपूर्ण मुद्दे जे आहेत ते दोषारोपपत्रातील काही महत्त्वाचे मुद्दे कोर्टासमोर मांडण्याचं काम सरकारी वकील ujjwal nikam यांनी केलेलं आहे. त्याच्यामधले महत्त्वाचे मुद्दे पाहायला गेले तर संतोष देशमुख यांची हत्या ही खंडणीमुळे झाली आणि त्याचबरोबर जी हत्या झाली त्याच्या अगोदर काही प्रकार घडला, काही संपूर्ण प्रक्रिया घडली जी की आरोपी walmik karad याच्या कार्यालयामध्ये असेल, जगमित्र कार्यालयामध्ये असेल परळीच्या, जे की परळीच्या जगमित्र कार्यालयामधनं संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती पार पडली. म्हणजे जे आपण बघू शकतो की विशेष म्हणजे ज्या जगमित्र कार्यालयामधनं dhananjay munde यांचं संपूर्ण राजकारण चालतं त्याच कार्यालयामध्ये बोलून जे की शिवाजी थोपटे आणि सुनील केदू शिंदे यांना बोलून घेण्यात आलं होतं खंडणीच्या अनुषंगाने 2 कोटी रुपयाच्या खंडणीच्या बाबत. त्याच्यानंतर जे की विष्णू चाटे हा आरोपी आहे या प्रकरणातला, ज्याच्या मोबाईलवरनं फोन केला होता, त्याच्या कार्यालयामध्ये देखील एक 29 नोव्हेंबर रोजी बैठक झाली आणि त्याच बैठकीमध्ये जे की विष्णू चाटेच्या मोबाईलवरनं आणि त्याचबरोबर सुनील केदू शिंदे यांना फोन झाला आणि सुदर्शन घुलेंनी ज्या ठिकाणी ज्या बैठकीमधून सुदर्शन घुले उठला आणि 29 तारखेला त्यांनी आवादा पवनचक्की प्रकल्प गाठला आणि ह्याच संपूर्ण कार्यालयामध्ये बैठक झाल्यानंतरच ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ते पुढली पार पडली. म्हणजे त्या आवादा पवनचक्की प्रकल्पावरती सुनील केंदू शिंदे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत, शिवाजी थोपटे आहेत आणि जो मसाजोग तिथला जो आवादा पवनचक्की विंडमिल कंपनी आहे त्या कंपनीवरती जाऊन सुदर्शन घुलेने स्पष्टपणे धमकी दिली की walmik karad जे सांगतायत ते करा, नसता काम बंद करा, अशी धमकी सुदर्शन घुलेने त्या प्रकल्पावरती जाऊन दिली. आणि त्याचबरोबर त्याच्यानंतर ही संपूर्ण प्रक्रिया पार पडल्यानंतर 6 डिसेंबर रोजी पुन्हा एकदा सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, Krishna andhale हे संपूर्ण जे काही प्रकरणातले आरोपी आहेत ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांना वॉचमॅन सोबत बातचीत म्हणजे त्यांचा एक वाद घडला, ते चकमक झाली. त्याच्यानंतर आतमध्ये सोडा अशी विनंती केली आणि विनंतीनंतर त्याला आतमध्ये सोडलं गेलं नाही, त्याचा इगो हार्ट झाला. याच्यानंतर संपूर्ण प्रक्रिया हे प्रकरण सरपंच santosh deshmukh यांच्या कानावरती गेलं. हे संपूर्ण प्रकरण गेल्यानंतर ते तिकडनं धावून आले आणि तिथे वाद घडला आणि याच वादामधनं पुढं santosh deshmukh यांची हत्या घडल्याचं ujjwal nikam यांनी दोषारोप पत्रातील माहिती न्यायालयासमोर मांडली. त्याच्यामधले प्रमुख बाबी म्हणायला गेलं तर santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाच्या अनुषंगानं मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे असं देखील स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. दुसरीकडे गँगचा म्होरक्या हा सुदर्शन घुले असून या संपूर्ण आरोपींची संपत्ती जप्त करावी असा विनंती अर्ज देखील कोर्टाकडे ujjwal nikam यांनी दिलेला आहे.
अर्थात विनंती अर्जही ujjwal निकमांनी दिलेला आहे. आता पुढच्या सुनावणीवेळी काही महत्त्वाच्या गोष्टी पण घडणार आहेत. मात्र आरोपीच्या वकिलांचं आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय म्हणणं होतं? कारण त्यांनी डिस्चार्ज ऍप्लिकेशन दिलेलं आहे, त्यांना काही आरोपपत्रही हवं होतं, त्याची कॉपी मिळाली नाही असाही त्यांचा आरोप होता. नेमकं काय युक्तिवाद आरोपीच्या वकिलांकडनं वाल्मिक कराडच्या वकिलांमार्फत करण्यात आला आज?
नक्कीच आरोपीचे वकील विकास खाडे हे स्वतः हजर होते. पाहायला गेलं तर सुरुवातीला ujjwal nikam यांनी ज्यावेळेस युक्तिवाद केला आणि चार्ज फ्रेम करा अशी कोर्टाकडे विनंती केली, हे प्रकरण चालवायला कुठल्याही पद्धतीची हरकत नाही असं ujjwal nikam यांनी सांगितलं. त्याच्यावर आक्षेप घेत जे की विकास खाडे यांनी म्हटलेलं आहे की अद्यापर्यंत ज्या सव्वीस, आपले सॉरी माफ करा, ज्या तारखेला आम्ही ज्या वेळेस पहिल्या तारखेला जी की तारीख होती 12 डिसेंबर, त्या तारखेला आम्ही तुमच्याकडं एक विनंती अर्ज केला होता की आम्हाला घटनेतील या संपूर्ण santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील जे की डॉक्युमेंट हवे आहेत, जे डॉक्युमेंट आमच्यापर्यंत पोहोचलेले नाही, त्याच्यामध्ये डिजिटल एव्हिडन्स असतील किंवा काही CDR असतील, व्हिडिओ रेकॉर्डिंग असतील किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग असतील, हे आमच्यापर्यंत पोहोचलेले नाही. त्याचबरोबर जे की santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार असलेल्या वाल्मिक कराडवर जे आरोप केलेले आहेत त्या संदर्भातले काही डॉक्युमेंट आम्हाला मिळालेले नाहीत, ते आम्हाला मिळाले पाहिजे. दोषारोप पत्रातील काही डॉक्युमेंट आमच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत, ते आम्हाला द्या अशी विनंती त्यांचे वकील म्हणजेच विकास खाडे आणि त्यांच्यामार्फत त्याचबरोबर आनंद तिडके जे की सहाय्यक वकील म्हणून आहेत आरोपीचे बाजूचे, त्यांनी केला होता. मात्र ती डॉक्युमेंट त्यांना पोहोचले नाहीत अशी माहिती जी आहे ती न्यायालयासमोर विकास खाडे यांनी सांगितलेली आहे. आम्हाला त्या अगोदर डॉक्युमेंट हवे आहेत, डॉक्युमेंट मिळाल्यानंतर आम्ही पुढील काय आहे काय नाही आम्ही सांगू. आणि त्याचबरोबर जे की संपूर्ण प्रकरणामध्ये santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे डॉक्युमेंट आम्हाला हवे आहे ते मिळाले नसल्यामुळे हे प्रकरण पुढे चालू नाही किंवा त्याच्यावरचा युक्तिवाद सुरू करू नये अशी विनंती त्यांनी केलेली आहे. आणि त्याचबरोबर न्यायालयाकडनं चक्क सांगण्यात आलेलं आहे की जे की डॉक्युमेंट त्यांनी अर्ज केलेला आहे, जो यांचा अर्ज आहे माहिती यांना हवी आहे ती देण्यात.
आम्ही चार्ज फ्रेम करा अशी विनंती कोर्टाला करणार आहोत, अर्ज करणार आहोत. किती महत्वाची प्रक्रिया असणार आहे चार्ज फ्रेमिंगची आणि वाल्मिक कराडच्या विरोधात हा जो हत्येचा गुन्हा आहे तो फ्रेम होणं हे किती महत्वाचं असणार आहे या केसच्या अनुषंगानं आणि त्या दृष्टीनं आज उज्ज्वल निकमांनी कसा युक्तिवाद केलाय?
नक्कीच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाच्या अनुषंगानं जो खटला पुढे चालणार आहे, सुनावण्या होणार आहेत, या संपूर्ण घटनेच्या अनुषंगानं जे गोपनीय साक्षीदार असतील, त्याचबरोबर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असतील, हत्या प्रकरणातील जे गोपनीय साक्षीदार आहेत, जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत, आयोगाचा जबाब आहे, या संपूर्ण प्रक्रियेला ज्यावेळेस चार्ज फ्रेम म्हणजेच ज्या santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेला walmik karad, सुदर्शन घुले, जे काही संपूर्ण ज्या विकास खाडेंनी हे संपूर्ण आरोप फेटाळून लावलेले आहेत, त्यांना देखील हे आरोप जे त्यांनी फेटाळून लावलेले आहेत ते सिद्ध करा अशी न्यायालयाकडनं सांगण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जे आरोप करण्यात आलेले आहेत किंवा santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने संपूर्ण हत्या घडली हे पटवून देण्यासाठी सरकारी वकील ujjwal nikam हे आपली बाजू मांडणार आहेत. तर आरोपींच्या बाजूने जे की विकास खाडे वकील आहेत किंवा मग त्याचबरोबर अनंत तिडके आणि राहुल मुंडे हे त्यांची बाजू मांडणार आहेत. मग या संपूर्ण प्रक्रियेला 10 एप्रिल पासून सुरुवात होती का हे तर बघणं महत्वाचं असणार आहे. मात्र याच्या अगोदर हे संपूर्ण डॉक्युमेंट आम्हाला मिळाले पाहिजे, जी अर्ज केलेला आहे 10 एप्रिलच्या अगोदर हे डॉक्युमेंट त्यांना दिले जातात का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. माधवी,
10 एप्रिल पर्यंत आता नव्यानं काय गोष्टींचा खुलासा ujjwal nikam करतात हे देखील बघावं लागणार आहे. मात्र उज्ज्वल निकमांनी आजही काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्यांनी असं म्हटलंय, संतोष देशमुखांचा खून हा खूप मोठ्या कटाचा भाग आहे आणि हा कट कसा शिजला हे मी तारखेप्रमाणे सांगितलेलं आहे. काही साक्षीदारांची ओळख मात्र गोपनीय ठेवण्याची विनंती कोर्टाला करण्यात आली उज्ज्वल निकमांकडनं. कोण म्हणजे कुठल्या प्रकरणाचे, कुठल्या गोष्टी संदर्भातले हे साक्षीदार आहेत आणि ही माहिती गोपनीय का ठेवावी असं उज्ज्वल निकमांना वाटतं, या संदर्भात त्यांनी काय सांगितलंय?
नक्कीच आपण बघू शकतो की santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात ते 5 महत्वाचे गोपनीय साक्षीदार आहेत, जे की ते साक्षीदार महत्वाचे या संपूर्ण घटनेच्या अनुषंगाने एक सक्षम पुरावा ठरू शकतात किंवा santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने मारेकऱ्यांना ते शिक्षा पात्र होऊ शकतात. म्हणजे विशेष म्हणजे santosh deshmukh यांची जी हत्या घडली, जे अपहरण झालं आणि अपहरणाच्या वेळेस जे गोपनीय साक्षीदार म्हणून त्यांचे 5 लोकांचे जबाब नोंदवलेले आहेत, त्यांचे नाव गुपित ठेवा किंवा त्यांचे नाव उघड करू नका अशी विनंती केलेली आहे. ह्याच्याच अनुषंगाने आपण पाहू शकतो की santosh deshmukh यांचं सुरुवातीला अपहरण झालं, त्याच्यानंतर त्याचबरोबर त्यांचा खून झाला, निर्घृण अशी हत्या झाली. मात्र त्याच्या अगोदर जे काही प्रकरण घडलं, जी खंडणी मागण्यात आली, ज्या ठिकाणी आवादा पवनचक्की प्रकल्पाच्या ज्या मॅनेजरला धमकी देण्यात आली, त्याचबरोबर जे की विष्णू चाटे, सुदर्शन घुले ज्या हॉटेलवरती बसले होते, तिरंगा हॉटेल आहे. त्याचबरोबर दुसरीकडे पाहायला गेलं तर आपण या संपूर्ण प्रकरणाच्या अनुषंगानं जे तिथले प्रोजेक्ट मॅनेजर असलेले सुनील केदू शिंदे, शिवाजी थोपटे आणि त्याचबरोबर या घटनेच्या अनुषंगाने ज्यांना ज्यांना ही संपूर्ण घटनेची माहिती होती किंवा ते संपूर्ण जबाब जे आहे ते 5 गोपनीय साक्षीदार आहेत, त्याच्यामधले नावं त्यांनी गुपित ठेवण्याची विनंती देखील न्यायालयाकडे करण्यात आलेली आहे किंवा ते नावं उघड करून अशी देखील विनंती ठिकाणी करण्यात आलेली आहे. हेच 5 गोपनीय साक्षीदार या संपूर्ण प्रकरणाचे महत्वाचे साक्षीदार असू शकतात आणि त्याचबरोबर या हत्या प्रकरणातले संपूर्ण जे आरोपी आहेत, मारेकरी आहेत, त्यांना शिक्षेस पात्र ठरू शकतात. ह्याच 5 लोकांचे जबाब जे आहेत ते CID आणि SIT न या तपासाकामी नेमलेले आहेत. ते जबाब देखील दोषारोप पत्रामध्ये समोर आलेले आहेत. मात्र विशेष म्हणजे ज्या संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली त्या हत्येच्या अनुषंगानं जे जबाब नोंदवलेले आहेत वेगवेगळ्या स्वरूपाचे ते जबाब असतील, मग सुनील केंदू शिंदे असेल यांचा जबाब असेल, शिवाजी थोपटेंचा जबाब असेल, प्रत्यक्षदर्शी ज्यावेळेस अपहरण घडलं ज्यांच्या नावे फिर्याद आहे ते हत्याभाऊ असलेले देशमुख त्यांचा देखील जबाब या ठिकाणी महत्वाचा, शिवराज देशमुख त्यांचा देखील जबाब महत्वाचा असणार आहे. त्याचबरोबर ज्या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अगोदर जे अश्विनी देशमुख असेल, vaibhavi deshmukh असेल, dhananjay deshmukh असतील यांचे देखील जबाब हे महत्वाचे असणार आहेत. या संपूर्ण अनुषंगाने हे संपूर्ण प्रकरण चालत असताना हे संपूर्ण 5 जबाब जर महत्वाचे आहेत गोपनीय, मात्र हे देखील जबाब महत्वाचे असणार आहेत. हे जबाब येणाऱ्या काळामध्ये दोषारोप पत्रातील जी काही माहिती आहे ती न्यायालयासमोर प्रत्येक वेळेच्या सुनावणीमधून समोर येणार आहे.
आणखी एक गोष्ट आहे ती म्हणजे आज सुनावणी झाली तेव्हा या सगळ्या आरोपींना व्हीसीद्वारे हजर करण्यात आलेलं होतं. तर उज्ज्वल निकमांनी त्यांना काही प्रश्न विचारले आहेत का किंवा आरोपींच्या मार्फत काही सांगण्यात आलेलं आहे का? आरोपींसोबत काही सवाल जवाब झालेत का? काय एकूण आरोपींसोबतचं इंटरॅक्शन होतं आज या संपूर्ण सुनावणी दरम्यान? आरोपींची काय प्रतिक्रिया होती का? त्यांची ओळख परेड झाली ती नेमकी कशी झाली? त्यावेळी या आरोपींनी नेमकं काय केलं? किंवा हे आरोपी जसे आधी दिसत होते तर तशा म्हणजे ते अजूनही तसेच कॉन्फिडंट वाटतायत का? कारण आपल्याला दिसलेलं होतं की जेव्हा walmik karad शरण आला तेव्हा तो खूप कॉन्फिडंट होता, त्याच्या चेहऱ्यावर कुठेही भीती नव्हती. आजही तो तसाच वावरत होता का? काय एकूणच तुम्हाला या सगळ्या सुनावणी दरम्यान आरोपींच्या संदर्भात आढळलेलं आहे?
नक्कीच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार walmik karad आणि गँगचा म्होरक्या सुदर्शन घुले आणि इतर आरोपी विष्णू चाटे या संपूर्ण आरोपींना सुरक्षेच्या कारणास्तव विशेषद्वारे आज हजर करण्यात आलं होतं. मात्र म्हणावे असे कुठले हावभाव किंवा असे काही त्यांच्यावरती तोंडावरती दिसले नाहीत किंवा चेहऱ्यावरती दिसलेले नाहीत. रेग्युलर प्रमाणेच त्यांची ओळख परेड करून घेण्यात आली संपूर्ण आरोपीची, जे की 7 आरोपी आहेत. मग walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले, सुधीर सांगळे या संपूर्ण आरोपींची ओळख परेड करून घेत असताना संपूर्ण नाव, त्याचबरोबर कुठल्या पद्धतीची काही अडचण वगैरे आहे का हे देखील विचारणा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने आरोपींना विचारलं जातं की संपूर्ण या प्रक्रियेविषयी, त्या संदर्भात त्यांच्या कुठल्याही पद्धतीच्या चेहऱ्यावरती असे म्हणावे असे हावभाव दिसलेले नाहीत. मात्र याच्या अगोदर ज्या पहिली सुनावणी केजच्या न्यायालयामध्ये झाली होती त्यावेळेस आरोपी वाल्मिक कराडनं आपले हात जोडले होते ज्यावेळेस ओळख पिरियडच्या वेळेस, मात्र तसं काही यावेळेसचे हावभाव त्यांच्या चेहऱ्यावरती किंवा तसे काही दिसलेलं नाही.
आता जी पुढची सुनावणी होणार आहे त्या सुनावणीलाही ujjwal nikam स्वतः हजर राहणार आहेत का आणि आरोपीच्या वकिलांनी ज्या ज्या मागण्या केल्या आहेत त्यांची पूर्तता होणार आहे का? कारण त्यांना आता CDR हवेत किंवा त्यांना आता आणखी काही गोपनीय माहिती हवी आहे तर ती दिली जाणार आहे का? आरोपीच्या वकिलांनी या संदर्भात काय माहिती दिली आहे आणि त्यांनी देखील आता वाल्मिक कराडच्या विरोधात जे काही आरोप आहेत ते आम्हाला मान्य नसल्याचं म्हटलंय. या सगळ्या संदर्भात आरोपीच्या वकिलांचं नेमकं काय म्हणणं आहे?
नक्कीच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेला वाल्मिक कराड आणि त्याच्यावरती झालेले आरोप आणि त्याचबरोबर SIT आणि CID ने जे की दोषारोप पत्र सादर केले ना, दोषारोप पत्रातून मुख्य सूत्रधार आणि मुख्य मास्टरमाइंड आणि मुख्य संपूर्ण घटनेचा म्होरक्या वाल्मिक कराड याला केलेला आहे. म्हणून या संपूर्ण प्रक्रियेवरती जे आरोपीचे वकील होते विकास खाडे यांनी संपूर्ण त्यांचं म्हणणं असं आहे की केलेले आरोप खरे नाहीत, ते खोटे आहेत, त्यांची त्यांनी ती बाजू मांडली. मात्र याच वरती ujjwal nikam आणि त्याचबरोबर विशेष सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे असतील, या संपूर्ण प्रक्रियेविषयी जे आयोग आहेत, तपासी अधिकारी आहेत DYSP Anil Gujar यांनी आपलं म्हणणं जे आहे दोषारोप पत्रामधनं मांडलेलं आहे. मात्र सुनावणीच्या दरम्यान त्यांनी हे आरोप फेटाळून लावलेले आहेत. आणि याच अनुषंगानं जी पुढची सुनावणी आहे 10 एप्रिलच्या सुनावणीच्या अगोदर जे त्यांनी डॉक्युमेंट मागितलेलं आहे, डिजिटलच्या संदर्भात काही डॉक्युमेंट असतील, त्याचबरोबर CDR असतील, CDR आरोपींच्या वकिलाला मिळाल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. तशी प्रतिक्रिया देखील अनंत तिडके जे की आरोपीचे वकील आहेत त्यांनी दिलेली आहे. मात्र दुसरीकडे जे डिजिटल एव्हिडन्स असतात, जे काही व्हिडिओ असतात ते त्यांच्याकडे मिळालेले नाहीत, प्राप्त झालेले नाहीत. त्याचबरोबर दोष आरोप पत्रातील त्यांचं म्हणणं आहे की जे गोपनीय जबाब आहेत ते आम्हाला हवे आहेत आणि त्या संदर्भात देखील आम्ही त्यांनी मागणी केलेली आहे. दोषारोप पत्रातील जे काही महत्वाचे डॉक्युमेंट आहेत ते आम्हाला पाहिजे आहेत, जेणेकरून आम्हाला सुनावणी दरम्यान ते आमचे मुद्दे मांडता येतील, त्याच्यातील माहिती काय आहे ते आमच्यापर्यंत येईल, त्या अनुषंगाने त्यांनी संपूर्ण डॉक्युमेंट मागितलेले आहेत. नक्कीच ते डॉक्युमेंट आम्ही देऊ असं देखील ujjwal nikam यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी तो न्यायालयाकडे अर्ज केलेला आहे, ते डॉक्युमेंट त्यांना हवे आहेत, ते आम्ही ते द्यायला तयार आहोत असं देखील सरकारी वकील ujjwal nikam यांनी सांगितलेलं आहे. मात्र याच्यावरती आज ज्यावेळेस प्रतिक्रिया दिली माध्यमांना, ज्यावेळेस ते बोलले अनंत की त्यांचं म्हणणं असं आहे की पुढच्या 10 एप्रिल पर्यंत आम्हाला ते डॉक्युमेंट मिळतील आणि त्याच्यानंतर प्रत्यक्षात जे की खटला जे आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणात चालेल, अशी एकंदरीत आजची संपूर्ण प्रक्रिया जी आहे पार पडलेली आहे न्यायालयामध्ये.
आजची सुनावणी खूप महत्वाची होती. Krishna andhale संदर्भात आज उल्लेख झालेला आहे. काय सांगितलेलं आहे कोर्टामध्ये उज्ज्वल निकमांनी Krishna andhale संदर्भात?
नक्कीच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या अनुषंगानं आपण पाहायला गेलं तर जो आरोपी फरार आहे Krishna andhale, त्या Krishna आंधळेला अटक व्हावी, त्याचबरोबर Krishna andhale किती महत्वाचा आहे त्या संपूर्ण हत्या प्रकरणाच्या अनुषंगानं त्या संदर्भात देखील चर्चा आज कोर्टामध्ये झालेली आहे. विशेष म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या ज्या Krishna आंधळेनं संपूर्ण प्रकरण व्हिडिओ किंवा रेकॉर्डिंग केलेलं आहे, व्हिडिओ माध्यमांवरती ते प्रसारित केलेला आहे किंवा एका ग्रुपवरती व्हिडिओ कॉल केलेला आहे. या संपूर्ण अनुषंगानं Krishna andhale हा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील महत्त्वाचा आरोपी आहे, ज्या तो आता अद्यापर्यंत अटक नाही किंवा तो फरार आहे, त्या संदर्भात देखील टिप्पणी न्यायालयामध्ये केलेली आहे.
अर्थात स्वतः उज्ज्वल निकमांनी सांगितलेलं आहे की मी न्यायालयाला पटवून दिलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये Krishna आंधळेचा किती मोठा सहभाग आहे आणि त्यामुळे तो सापडणं किती गरजेचं आहे. मात्र अर्थातच Krishna andhale कुठेही सापडत नाहीये. Krishna आंधळेपर्यंत 100 दिवस उलटूनही पोलीस यंत्रणा पोहोचू शकत नाहीये आणि त्यामुळेच आता या सगळ्या प्रकरणी जेव्हा कोर्टामध्ये सुनावणी सुरू होतीये तेव्हा जे आरोपी पकडलेले आहेत तर त्यांच्या अडचणी कशा वाढणार आहेत, कशा रीतीने ही केस पुढे जाते बघणं महत्वाचं आहे. योगेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर आज कोर्टामध्ये काय काय घडलेलं आहे त्यातले काही सविस्तर तपशील आता आपण जाणून घेतलेले आहेत. मगाशी आपण त्याचे क्विक अपडेट्स बघितलेले होते जे काही कोर्टाकडून येत होते. मात्र आता या सगळ्या प्रकरणाशी संदर्भात आणखी काही महत्वाचे अपडेट्स स्वतः उज्ज्वल निकमांनी सांगितलेलं आहे. त्यांनी असंही सांगितलेलं आहे की आता चार्ज फाईल झाले पाहिजे या सगळ्या प्रकरणी, प्रत्येक आरोपीवर आरोप निश्चिती झाली पाहिजे आणि त्यासाठी मी कोर्टाला आजही विनंती केली आणि आज ती काही आरोप निश्चिती झालेली नाहीये, कारण आरोपीच्या वकिलांकडनं कुठेतरी या गोष्टीला आज विरोध झालेला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की इतक्यातच ती आरोप निश्चिती झाली नाही पाहिजे, कारण आम्हाला मुळातच हे आरोप मान्य नाही आहेत आणि त्यांनी उलट अर्ज केलेला आहे की आम्हाला हे आरोपच मान्य नाही आहेत जे वाल्मिक कराडवर करण्यात येतात. walmik कराडवर ज्या प्रकारे आरोप करण्यात आला की तो गाईड करत होता, या सगळ्या प्रकरणाचा मुख्य आरोपी तो आहे असं सांगण्याचा प्रयत्न सरकारी वकिलांकडनं केला जात असताना आरोपीच्या वकिलांचं मात्र म्हणणं आहे की आम्हाला हे आरोप मुळात मान्यच नाहीये. त्यामुळे या सगळ्या प्रकरणी आता ट्विस्ट येतो का की आता ही केस आणखी पुढे जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 10 एप्रिलला जेव्हा पुढची सुनावणी होणार आहे तेव्हा या सगळ्या प्रकरणी सगळ्या आरोपींवर चार्ज फाईल होतात का, आरोप निश्चिती होते काय बघणं महत्त्वाचं आहे. कुठेतरी त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो का, मग ते कुठले गुन्हे असणार आहेत, मग ते या सगळ्या संदर्भातले सविस्तर अपडेट्स आपल्याला 10 एप्रिललाच कळू शकणार आहे. मात्र आज या सगळ्या प्रकरणात काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ujjwal nikam आजच्या सुनावणीला हजर होते. पहिल्या सुनावणीला ujjwal nikam हजर नव्हते, बाळासाहेब कोल्हेंनीच ती सुनावणी घेतलेली होती. त्यामुळे ujjwal nikam सुनावणीला हजर का नाहीत वगैरे असे सवाल उपस्थित केले जात होते. त्यावेळी त्यांच्या तब्येतीचं कारण देण्यात आलेलं होतं. मात्र आता जेव्हा दुसरी सुनावणी झालेली आहे, ही खरं तर महत्त्वाची सुनावणी होती, कारण आजपासून खऱ्या अर्थानं युक्तिवादाला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळेच या महत्त्वाच्या सुनावणीला ujjwal nikam उपस्थित होते. त्यांनी जवळपास जसं आपल्याला योगेश काशींना सांगितलं की अर्धा तास जवळपास ती सुनावणी त्यांनी केलेली किंवा युक्तिवाद केलेला आहे आणि त्याला काउंटर करण्याचा प्रयत्न आरोपीच्या वकिलांनीही केलेला आहे. मग ते कराडचे वकील असतील किंवा इतर आरोपींचे वकील असतील. मात्र या सगळ्या प्रकरणी आता पुढच्या सुनावणीच्या वेळी काय होतं, चार्ज फाईल होतात का हे बघणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं पुढची सुनावणी तितकीच महत्त्वाची असणार आहे. आता या सगळ्या प्रकरणी जसं आपण बघतोय की चार्जशीटमधल्या नवनव्या गोष्टी समोर येत आहेत, तशाच आजच्या सुनावणीमध्ये आणखी काही नव्या गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि त्याच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. उज्ज्वल निकमांची संपूर्ण प्रेस कॉन्फरन्स जर तुम्हाला पाहायची असेल तर मुंबई तकच्या लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला पाहता येईल आणि त्यासोबतच वकिलांची, जे आरोपीचे वकील आहेत त्यांची प्रतिक्रिया किंवा आज दिवसभरामध्ये बीडमध्ये झालेल्या घडामोडी या जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्हाला पाहता येतील. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळेच अधिवेशनामध्ये देखील जोरदार खडाजंगी सुरू आहे आणि या अधिवेशनाच्या दोन्ही सभागृहांचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला मुंबई तकवर पाहता येईल आणि त्याचं विश्लेषणही अर्थातच आम्ही मुंबई तकवर करतोय. त्यामुळे या सगळ्या घडामोडींसाठी पाहत राहा Mumbai Tak. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. जाता जाता छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.